Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व चोवीस न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. माता पित्याचे औक्षण करून मुलीच्या जन्माचे स्वागत. धाराशिव येथील साळुंके व सूर्यवंशी परिवाराचा अनोखा उपक्रम. पहिली बेटी धनाची पेटी. लोहारा तालुक्यातील धानोरी येथे लेकीच्या जन्माचे स्वागत. पंचक्रोशीत साळुंके व सूर्यवंशी परिवाराचे कौतुक. वंशाचा दिवा पाहिजे म्हणून जन्मास येण्याआधीच मुलींची गर्भातच हत्या केली जाते, परंतु धाराशिव जिल्ह्यातील धानोरी गावात मुलीच्या जन्माचे जल्लोषात स्वागत केले जात आहे. साळुंके व सूर्यवंशी परिवारात मुलीचा जन्म झाल्यावर दारावर तोरण बांधून माता पित्याचे औक्षण केले. या अनोख्या उपक्रमाची सर्वत्र चर्चा होत असून दोन्ही परिवाराकडून मुलीच्या नामकरणाचा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या नामकरण सोहळ्याचे विशेष साळुंके व सूर्यवंशी परिवाराने या कन्येच्या माता पित्याचे औक्षण करत अक्षरशः फुलांचा वर्षाव करत मुलीच्या जन्माचे स्वागत केले. चला तर मग आपण ही मुलीच्या जन्माचे स्वागत करूया. साळुंके व सूर्यवंशी परिवाराने चालू केलेला उपक्रम आपण आपल्याही घरी मुलीचे स्वागत करून एक नवीन संदेश जनतेसमोर ठेवूया. विश्व चोवीस न्यूज चॅनल तर्फे सर्वांना आम्ही एकच संदेश देऊ इच्छितो, तो पुढील प्रमाणे. मुली घरामध्ये जेव्हा मुलगी बोलते आणि बोलताच राहते तेव्हा घरातील प्रत्येक जण म्हणतो, तोंड दुखत नाही का तुझं, किती बडबड बडबड. आणि जेव्हा मुलगी शांत असते तेव्हा आई म्हणते, बरी आहेस ना तू? वडील म्हणतात, आज घरामध्ये एवढी शांतता का बरं? भाऊ म्हणतो, रागावलीस का? आणि जेव्हा ती सासरी जाते तेव्हा सगळे म्हणतात, असं वाटतं घराची शोभाच गेली. मुलगी म्हणजे घरातील खळाळतं अविरत संगीत. मुलगी म्हणजे भावना, मोहकता, गोडवा आणि प्रामाणिकतेला समर्पित व्यक्ती. मुलींनी मुलगी असण्याचा व ज्यांना मुलगी आहे त्यांनी गर्व बाळगला पाहिजे. तिचे अस्तित्व कधीच विसरता येणार नाही व तिची अनुपस्थिती बेचव जीवनासारखी असते. हा संदेश मुलीचे स्वागत करणारा असून नक्की सर्वांनी शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करायला विसरू नका. विश्व चोवीस न्यूज साठी प्रतिनिधी अमर जाधव.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व चोवीस न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.